कराड शहरालगत असलेल्या विद्यानगर परिसरामध्ये मी आहे आणि गेले 8 दिवस यशवंत नगरीनं बोगस अकॅडमीचा पर्दाफाश केल्यानंतर आज तुम्ही या ठिकाणी मी ओंकारला विनंती करतो की जे जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी कारवाई केलेली दिसते आणि जे बेकायदेशीर होल्डिंग्ज आहेत, म्हणजेच याच ठिकाणी अकॅडमीधारकांचे होल्डिंग लागायचे, या सर्व होल्डिंग्जवर कारवाई केलेली आहे आणि जे मालक आहेत या ठिकाणी या होल्डिंगचे, त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई केलेली आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे समोर या ठिकाणी सर्व जे मोठमोठे जे होल्डिंग लावण्यात येत होते, म्हणजे खरं तर ओंकारला विनंती करतो की समोर या ठिकाणी हे जे होल्डिंग्ज आहेत हे बेकायदेशीर असलेले हे सगळे होल्डिंग्ज या ठिकाणी हे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी कारवाई केलेली दिसते. खरं तर चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी जाहिरात करून हे होल्डिंग्ज लावले जात होते आणि यामुळं बेकायदेशीर असलेल्या या अकॅडमीच्या चालकांना मोठा चाप बसणार आहे. आत्ताची परिस्थिती अशी आहे की विद्यानगर परिसरामध्ये एकही अकॅडमी धारकांचा बोर्ड नाही. मात्र वस्तुस्थिती अशी होती की याच विद्यानगर परिसरामध्ये शेकडो अक्षरशः बेकायदेशीर होल्डिंग्स हेच अकॅडमी धारक लावत होते, ही परिस्थिती आहे. मात्र विशेषतः प्रशासनाचं विशेष अभिनंदन, शिक्षण विभागाचं अभिनंदन आणि या ठिकाणी बेकायदेशीर असलेल्या अकॅडमी धारकांना मोठ्या प्रमाणात एखादी चाप बसेल. दुसरी गोष्ट अशी आहे की सैदापूर ग्रामपंचायतीनं सुद्धा बेकायदेशीर असलेल्या या अकॅडमी धारकांच्या बद्दल चौकशी सुरू केलेली आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून हे अकॅडमी धारक लोकांच्याकडून, पालकांच्याकडून किती पैसे त्यांनी जमा केले, किती विद्यार्थ्यांची संख्या आहे, शिक्षकांची संख्या किती आहे, शिक्षकांचे क्वालिफिकेशन किती आहे, त्यांना परवानगी आहे का आणि त्याच्या मूळ मालकांनी या ठिकाणी किंवा फ्लॅटधारकांनी कशा पद्धतीने इथं या ठिकाणी त्यांना भाडे आकारणी केलेली आहे, ह्याची सर्व चौकशी या ठिकाणी ग्रामपंचायत सैदापूर करत असल्यामुळं विशेषतः सैदापूर ग्रामपंचायतीचं अभिनंदन, शिक्षण विभागाचं आणि विशेषतः प्रशासनाचं अभिनंदन. जितेंद्र डुडी यांनी ॲक्शन ऑफ प्लॅन घेऊन या ठिकाणी होल्डिंगवर कारवाई केल्यामुळं विद्यानगरी परिसर मोकळा श्वास घेत आहे, एवढं मात्र नक्की. विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.